दिंडोरीची निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये दिंडोरी मतदारसंघामध्ये तीन लाख एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्न मतदार असून पुरुष मतदारांची संख्या एक लाख पासष्ट हजार तीनशे सत्तावन्न, स्त्रियांची मतदारसंख्या एक लाख छप्पन हजार एकशे चौऱ्याण्णव, तर तृतीयपंथी सात मतदार आहेत. आपल्या पेठ दिंडोरी तालुक्यात एकूण तीनशे सत्तावन्न मतदान केंद्र आहेत. आपण दिंडोरी आणि पेठमध्ये मॉडेल पोलिंग स्टेशन तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये सखी मतदान केंद्र, दिव्यांगाद्वारे चालवलं जाणारं मतदान केंद्र, तसेच युवकांद्वारे चालवलं जाणारं मतदान केंद्र आपण तयार केलेले आहेत. साधारणतः दोन हजार कर्मचारी आपण या निवडणूक प्रक्रियेसाठी नियुक्त केलेले आहेत. एकोणीस तारखेला सकाळी आठ वाजता या सर्व कर्मचाऱ्यांचं तृतीय प्रशिक्षण त्या ठिकाणी होईल आणि त्या प्रशिक्षणानंतर लगेच साहित्य वितरण केलं जाईल आणि त्यांना नियुक्त केलेल्या मतदान केंद्रावरती त्या सर्व निवडणूक पथके रवाना होतील. आपण से चव्वेचाळीस क्षेत्रीय अधिकारी सेक्टर ऑफिसरची नियुक्ती केलेली आहे. त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे, मशीनचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि प्रत्येक सेक्टर ऑफिसरसाठी एक पोलीस कर्मचारी आणि गाडीची व्यवस्था पण आपण केलेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर पोहोचण्यासाठी सदोतीस बस, सहासष्ट जीप आणि सदोतीस क्रुझर अशा प्रकारच्या वाहनांची आपण व्यवस्था केलेली आहे. आपलं साहित्य वितरण, साहित्य स्वीकृती आणि आपलं स्ट्रॉंग रूम हे M V P S college, Umrale road, Dindori येथे आहे. साहित्य वितरण आणि स्वीकृतीचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी संभाव्य पावसाचं अनुमान असल्यामुळं आपण त्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपचं नियोजन केलेलं आहे. मंडपमध्ये एका वेळी तीन हजार कर्मचारी ट्रेनिंगसाठी बसू शकतात अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. चारशे अठ्ठेचाळीस बॅलेट युनिट, चारशे अठ्ठेचाळीस कंट्रोल युनिट आणि पाचशे पाच व्ही व्ही पॅड आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. मतदानासाठी मतदान यंत्र तयार करण्याचं काम तेरा आणि चौदा मेला आपण केलेलं आहे. याबाबत सर्व संबंधित उमेदवार यांना आपण अगोदरच लेखी पत्राद्वारे कळवलं होतं आणि काही पक्षाचे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी सदर मतदान यंत्र तयार करताना उपस्थित होते. दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांना आपण होम वोटिंगद्वारे त्यांचं मतदान करून घेतलं आहे. याच्यामध्ये त्रेसष्ट मतदारांनी लाभ घेतलेला आहे. अत्यावश्यक सेवेतील एकोणतीस मतदारांनी आपल्याकडं प्रांत ऑफिसला केंद्रावरती मतदान केलेलं आहे. पोलीस विभागाचे जे कर्मचारी आहेत आणि होमगार्ड्स आहेत यांनी पण आपल्याकडं अठरा आणि सतरा आणि अठरा तारखेला मतदान नियोजन केलेलं आहे. मतदान केंद्रावर नियुक्त मतदारांसाठी ई डी सी प्रमाणपत्र आपण एक हजार एकोणतीस लोकांना दिलेलं आहे. वीस तारखेला सर्व कर्मचारी आपल्या आपल्या मतदान केंद्रावर त्याचा मतदान करतील. निवडणुकीसाठी अत्यावश्यक साहित्य, मशीन, सर्व बुकलेट्स, लिफाफे आणि फॉर्म आपल्याकडे प्राप्त झालेले आहे. त्याचं मतदान केंद्र निहाय आम्ही नियोजन केलेलं आहे. सर्व नियुक्त कर्मचाऱ्यांना दोन प्रशिक्षण यापूर्वीच आपण देण्यात आलेले आहेत. उद्या एकोणीस तारखेला आपण तिसरं प्रशिक्षण देणार आहोत. आपल्याकडं देवळा, चांदवड, मन नांदगाव, निफाड, येवला, सुरगाणा आणि कळवण तालुक्यातील कर्मचारी आपल्याकडं येणार आहेत. कर्मचाऱ्यांना <clears throat> सकाळी नाश्त्याचं पण नियोजन केलेलं आहे आणि वीस तारखेला रात्री जेवणाचं नियोजन केलेलं आहे. मतदानाच्या दिवशीच सर्व कर्मचाऱ्यांना मानधन सेक्टर ऑफिसद्वारे वितरित करण्याचं पण आपण निश्चित केलेलं आहे. मायक्रो ऑब्झर्वर आपल्याकडे वीस केंद्रावरती नियुक्त केलेले आहेत, आपले जे जनरल ऑब्झर्वर आहेत त्यांनी, आणि मायक्रो ऑब्झर्वर आणि प्रिसायडिंग ऑफिसर यांनाच मोबाईल वापरण्यास परवानगी आयोगाने दिलेली आहे. अन्य कुठल्याही उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, पोलिंग एजंट आणि अन्य कर्मचारी यांना मतदान केंद्रावरती मोबाईल शंभर मीटरच्या आत वापरता येणार नाही. अशा प्रकारे या तरतुदी जर कोणी भंग केलं तर त्याच्यावर निवडणूक कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर शंभर मीटरच्या आत कुठलंही शस्त्र आतमध्ये बाळगण्यास किंवा नेण्यास परवानगी असणार नाही. असं जर श शस्त्र घेऊन कोणी गेला आणि त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती निवडणूक कायद्यातील तरतुदीनुसार आपण कारवाई करणार आहोत. प्रत्येक मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याचे जार आपण उपस तयारी <clears throat> केलेली आहे. ज्या केंद्रावरती मतदानांसाठी सावलीची व्यवस्था नाही त्या ठिकाणी मंडपचे पण आपण नियोजन केलेलं आहे. दिव्यांग मतदार आणि ज्येष्ठ नागरिक मतदार यांना पिकअप ड्रॉप सर्व्हिस म्हणजे वाहनांची पण व्यवस्था केलेली आहे. आणि सेहेचाळीस दिव्यांग मतदारांनी आपल्याकडं व्हीलचेअरची मागणी केली होती, त्याप्रमाणे आपण व्हीलचेअरची पण मागणी प्रमाणे व्हीलचेअरची त्या ठिकाणी तरतूद करून ठेवलेली आहे. तसेच आपल्याकडं आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि स्वयंसेवक अठरा वर्षाखालील तर यांचे पण आपण आदेश केलेले आहेत. दोनशे सहासष्ट पोलिंग स्टेशन लोकेशनवरती ते मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी आणि त्या ठिकाणी येणाऱ्या मतदारांना मतदान प्रक्रिया सुलभ कशी होईल यासाठी सहकार्य आणि मदत करण्यासाठी अशा प्रकारचं पथक त्या ठिकाणी असणार आहे.